पाथर्डी मिरवणे उमरोली गावातील रस्त्याच्या श्रेयवादावरून आमदार भास्कर जाधव यांनी ग्रामस्थांसह रास्ता रोको केला. गुहागर विजापूर मार्गावरील गुढेफाटा येथे हजारो ग्रामस्थांसह भास्कर जाधव रस्त्यावर उतरले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी बोलताना त्यांची जीभ घसरली. त्यांनी बीजेपीचे माजी आमदार vinaynatu यांच्यासह देवेंद्र फडणवीस आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली.
दाखवेल, रामसाहेबांनाच पाठवेल, हे बघा आम्ही मंजूर केलेले आहेत. मंजूर करतील पण लाडक्या बहिणीसारखं करतील. लाडक्या बहिणीचं काय बोलले त्यांचे आमदार परवा रवी राणा, आम्हाला मत द्या नाही तर आम्ही परत घेऊ, बोलले की नाही? काय बोलला महेश शिंदे, आता हवी तेवढी नावं टाकून ठेवा, आता सध्या त्यांनी डिसेंबरला परत. तसे चोर आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवाल काय? अरे नालायकातले नालायक आहेत. एका घरातली त्या ह्याच्यामधली हेदवीतली 10 माणसं मेली, सरकारच्या चुकीमुळे मेली, त्या रस्ते अपघातामध्ये मेली. 10 माणसं एका घरातली, एका चुकीवर 7-7 प्रेत होती. 4-4 वेळा नाही 10-10 वेळा नालायकांच्याकडे गेलो. मुख्यमंत्री हा टरबुजा उपमुख्यमंत्री आणि तो काय तो नाही ना विधानसभेचा अध्यक्ष, त्याला काय म्हणतात ते? अरे नाही रे, त्याला काय अध्यक्षाला काय म्हणतात तो? काय रे चोरच तो पण, त्याला काहीतरी नवीन शब्द आहे. तिघांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं, अरे तुमचे माझे राजकीय काय वाद असू द्या, पण एका गावातली एका घरातली 10 माणसं मेलेत. त्या घरामध्ये आता औषधाला माणूस राहिला नाही, एक म्हातारीने एक म्हातारी राहिली आहे, बाकीच्यांना मदत करतात तशी त्यांना मदत करा. किती नीच आहेत, किती निष्ठुर आहेत. मी हे शब्द कधी वापरत नाही, पण आज मुद्दाम वापरतोय.